श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीला 2026 मधील पहिले 6 महिने कसे जाणार? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. वृषभ राशीचे 2026 मधील पहिल्या 6 महिन्यात जीवन कसे असेल? या काळात यशाची वाट सोपी होईल की कठीण निर्णय घ्यावे लागतील? तुमच्या जीवनात कोणत्या दिशेने वळण येईल? आर्थिक, करिअर, प्रेम आणि आरोग्य या बाबतीत ग्रह कोणते संदेश देतील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे अर्धवार्षिक भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना 2026 या वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात करिअर, नातेसंबंध आणि आर्थिक स्थितीवर ग्रहांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येईल. या काळात तुम्हाला अनेक संधींसोबत काही आव्हानेही येऊ शकतात. हा काळ तुम्हाला महत्त्वाच्या निर्णयांचा असेल, त्यामुळे या काळात आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नवीन संकल्पनांची सुरुवात कराल, पण संयम गरजेचा असेल. करिअर व नोकरीत स्थैर्य मिळेल. प्रेम, प्रवास आणि यशाचे क्षण येतील. आत्मविश्वास वाढेल, पण खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नवे प्रकल्प आणि नातेसंबंधांसाठी शुभ काळ असेल. जानेवारी. वृषभ राशीच्या व्यक्तींना जानेवारी हा महिना चांगला असेल. पैशांच्या बाबतीत मात्र थोडे सावध राहावे लागेल, कारण अनावश्यक खर्च होऊ शकतात. हा महिना प्रेम, आकर्षण आणि कलात्मकतेच्या गोष्टींमध्ये मन गुंतवणारा असेल. काहींना करिअरमध्ये नवा टप्पा सुरू करण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल असेल. परीक्षेत अपेक्षित निकाल मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत संवाद वाढवा, यामुळे काही गैरसमज दूर होतील. या महिन्यात तुमचे आरोग्य थोडे चिंताजनक असेल, त्यामुळे अनियमित दिनचर्या राखल्यास आरोग्य बिघडू शकते, तेव्हा आरोग्याबाबत सतर्क राहा. फेब्रुवारी. वृषभ राशीच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिना अनुकूल परिणामांचा असेल. या महिन्यात तुमचे आरोग्य चांगले राहील, मात्र थंडीच्या त्रासापासून बचाव करावा लागेल. तुमच्या कुटुंबात एखाद्या धार्मिक कार्याची किंवा सणाच्या तयारीची गडबड राहील. प्रेमसंबंधात थोडा दुरावा जाणवू शकतो, पण संवाद ठेवल्यास नाते मजबूत होईल. वैवाहिक जीवनात चांगला ताळमेळ राहील. कामाच्या ठिकाणी चांगले स्थैर्य मिळेल. या महिन्यात प्रलंबित असलेली कामे किंवा प्रकल्प पूर्ण होऊ शकतात. तसेच तुम्हाला ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा महिना चांगला जाईल. या काळात नवीन डील, नवीन ग्राहक आणि नफा वाढण्याची शक्यता आहे. यामुळे तुम्हाला उत्तम मानसिक शांतता मिळेल. मार्च.
वृषभ राशीच्या व्यक्तींना मार्च महिना शुभ फलदायी ठरेल. या काळात तुम्हाला ग्रहांची उत्तम साथ मिळेल, ज्यामुळे तुमच्या प्रगतीत वाढ होईल. कार्यक्षेत्रात काही लोकांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तसेच तुमच्या नेतृत्व गुणांची दखल घेतली जाईल. व्यावसायिकांना हा महिना लाभदायक परिणामांचा असेल. तुमच्या व्यवसायात चांगली वाढ दिसून येईल. आर्थिक बाबतीत गुंतवणुकीसाठी काळ उत्तम असेल. घर खरेदी, जमीन विक्री किंवा बँक गुंतवणूक यामध्ये तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी या महिन्यात शिक्षणाचे किंवा परदेशात संधी मिळण्याचे योग निर्माण होतील. प्रेमजीवनात स्थिरता लाभेल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. वैवाहिक जीवनात जोडीदाराचे सहकार्य लाभेल. या महिन्यात अति आत्मविश्वासामुळे कोणाचे मन दुखावू नका हे लक्षात ठेवा. एप्रिल. वृषभ राशीच्या व्यक्तींना एप्रिल महिन्यात थोडा ताण जाणवेल. काही लोक तुमच्या विरोधात वागू शकतात. काही जुन्या गोष्टी उकरून निघतील. तरीही हे सगळे तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत करेल. या महिन्यात घरगुती आयुष्यात थोडे मतभेद निर्माण होऊ शकतात. मात्र प्रेम आणि संवाद हे दोन्ही जपल्यास कौटुंबिक परिस्थिती उत्तम हाताळता येईल. आरोग्याबाबत अपचन आणि रक्तदाब यावर लक्ष द्यावे. ध्यान व योग केल्यास उत्तम आरोग्य राहील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कार्यक्षेत्रात नवीन कल्पना सुचतील, पण अंमलबजावणीत अडथळे येऊ शकतात. त्यामुळे संयम ठेवून वागा. व्यापाऱ्यांनी या महिन्यात नवीन भागीदारी करताना सावध राहावे. कोणतीही घाई गडबड करू नका. मे. वृषभ राशीच्या व्यक्तींना मे महिना आर्थिक आणि भावनिक स्तर यांचा काळ असेल. या महिन्यात तुम्हाला अत्यंत शुभ फळ मिळणार आहे. आर्थिक बाबतीत पैशांचे आगमन वाढेल. जुने कर्ज परत मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यवसायात चांगला नफा वाढेल आणि नवीन संधी तुमच्यासमोर येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण लाभेल. नोकरीत पदोन्नती मिळू शकते. वृषभ राशीचे प्रेमजीवन गोड राहील. आपल्या जोडीदारासोबत आनंदाचे क्षण वाढतील. वैवाहिक जीवनात एकमेकांबद्दलची समज वाढेल. घरात एखाद्या शुभ कार्याची चाहूल लागेल. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना मे महिना शुभ फलदायी असेल. जे विद्यार्थी डिझाईन, कला, संगीत किंवा साहित्य या क्षेत्रात शिकत आहेत त्यांना उत्तम यश मिळू शकते. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य उत्तम राहील. फक्त आहारातील शिस्त पाळा.
जून. वृषभ राशीच्या व्यक्तींना जून महिन्यात ग्रहांची साथ लाभेल. या काळात नोकरीत बढती मिळू शकते किंवा नवीन जबाबदारी अंगावर येऊ शकते. व्यापाऱ्यांसाठी नवीन बाजारपेठेत विस्ताराचे संकेत आहेत. तुम्ही याआधी ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होता त्याचे परिणाम या काळात तुम्हाला दिसून येतील. वृषभ राशीच्या प्रेमसंबंधात स्थैर्य येईल. अविवाहितांच्या लग्नाच्या चर्चा सुरू होऊ शकतात. तसेच वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. कुटुंबातील स्नेह आणि आनंदाचे वातावरण टिकून राहील. पण प्रवासादरम्यान काळजी घ्या. काहींना आध्यात्मिक क्षेत्रात ओढ वाटू शकते, त्यामुळे ध्यान किंवा योगाभ्यासाची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम असेल. एकूण वृषभ राशीला 2026चे पहिले 6 महिने हा काळ आत्मविश्वास, सकारात्मकता आणि नवनिर्मितीचा असेल. तसेच प्रयत्न, परिश्रम आणि त्यांच्या परिणामांचा काळ असेल. या काळात दिवस आव्हानात्मक असतील, पण त्यातून तुम्हाला अमूल्य शिकवण मिळेल. या पहिल्या 6 महिन्यात तुम्ही प्रेम, आत्मविश्वास आणि स्थैर्य या तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम अनुभवू शकाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.